नुकत्याच विधानसभा निवडणुका पार पडल्या, त्यात महायुतीला अभूतपूर्व असे यश मिळाले. तब्बल दोनशे छत्तीस जागेवर महायुतीचे उमेदवार निवडून आले. महायुतीच्या या सुनामीत महाविकास आघाडी चारी मुंड्या चित झाली. यावेळी महाराष्ट्राच्या इतिहासात भाजपचा सर्वोत्तम स्ट्राईक रेट होता. भाजपने एकशे बत्तीस जागा जिंकत राज्यामध्ये एक हाती वर्चस्व स्थापित केलं. इतकंच नाही तर भाजप राज्यातला सर्वात मोठा पक्ष बनला. जसं राज्यात भाजपची एक हाती सत्ता आली, तशीच अहिल्यानगर जिल्ह्यातही विखेंची एक हाती सत्ता आली. अहिल्यानगर जिल्ह्यात महायुतीला दहा जागा मिळवण्यात यश आलं, तर महाविकास आघाडीला फक्त दोन जागेवर समाधान मानावं लागलं. आता अहिल्यानगर जिल्ह्यात विखे पाटील एक विखे पाटील असं चित्र सध्या तरी दिसत आहे. पण राज्यात ज्याप्रमाणे मुख्यमंत्री कोण होणार या चर्चा गाजल्या, त्याचप्रमाणे जिल्ह्यात कोणतं खातं कुणाला मिळतंय व कुणाकुणाची मंत्रिपदी वर्णी लागते या चर्चा जोर धरताना दिसत आहेत. यामध्ये radhakrishna_vikhe_patil व आमदार संग्राम भैया जगताप यांची जोरदार चर्चा सध्या सुरू आहे. परंतु जिल्ह्यात तिन्ही पक्षांच्या जागा निवडून आल्यामुळे तिन्ही पक्षांचे नेते एकत्र बसून निर्णय घेतील असं महायुतीच्या आमदारांनी सांगितलंय. हे जरी खरं असलं तरी जिल्ह्यात पालकमंत्री radhakrishna_vikhe_patil, संग्राम भैया जगताप, शिवाजीराव कर्डिले, मोनिका राजळे, आशुतोष काळे, विक्रम पाचपुते आणि राम शिंदे यांची नावे मंत्रिपदासाठी चर्चेत आहेत असं मिळालेल्या माहितीनुसार कळतंय. एकूणच ज्यांचे आमदार जास्त त्याला जास्त मंत्रिपद मिळतील अशी शक्यता आहे. म्हणूनच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कोण असतील संभाव्य मंत्री आणि कुणाकुणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडणार हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. लाडकी बहीण योजना यासोबतच कटेंगे तो बटेंगे, एक है तो सेफ है या नाऱ्यांनी महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत सुनामी आणली. आता महाराष्ट्रात महायुतीची एक हाती सत्ता आली आणि आता चर्चा सुरू झाली ती म्हणजे सरकारमधील मंत्रिपदांची. सबंध जिल्ह्याचे लक्ष लागले की जिल्ह्याला कोणकोणते मंत्रिपद मिळतात याकडे. आता आपण पाहूयात जिल्ह्यातील चर्चेत असलेल्या नेत्यांविषयी. तर मंत्रिपदाच्या यादीत पहिले नाव चर्चेत आहे ते म्हणजे अर्थातच ज्येष्ठ नेते पालकमंत्री radhakrishna_vikhe_patil यांचे. radhakrishna_vikhe_patil हे जिल्ह्याच्या राजकारणाचे मास्टरमाइंड ठरले आहेत. लोकसभा निवडणुकीत जिल्ह्यात महायुतीला पराभवाला सामोरे जावं लागलं. त्यावेळी दक्षिणेत डॉक्टर सुजय विखे यांचा पराभव झाला. त्यामुळे जिल्ह्यात विखे संपले की काय अशा चर्चा त्यावेळी सुरू झाल्या.
त्यानंतर तीन महिन्यात सगळी यंत्रणा राबवत radhakrishna_vikhe_patil यांच्या नेतृत्वाखाली महायुतीने जिल्ह्यात तब्बल दहा जागा जिंकल्या. त्यामुळे radhakrishna_vikhe_patil यांना मोठ्या मंत्रिपदाचे गिफ्ट मिळालं जाऊ शकतं असं बोललं जातंय. त्यानंतर संभाव्य मंत्रिपदाच्या यादीत दुसरं नाव आहे ते म्हणजे राष्ट्रवादी अजितदादा गटाचे आमदार संग्राम भैया जगताप. मित्रांनो, आमदार जगताप यांनी नगर विधानसभा मतदारसंघात केलेले विकास कामे याची चर्चा नेहमीच आपल्याला ऐकायला मिळाली आणि तरुण तडफदार राष्ट्रवादी फुटीनंतरही अजितदादांची साथ देणारा युवक म्हणून संग्राम भैया जगताप यांची वेगळी ओळख. याचबरोबर आमदार संग्राम जगताप यांनी पंचवीस वर्षाची शिवसेनेची सत्ता उलथून आमदारकी मिळवली व आता यावेळी ते सलग तिसऱ्यांदा हॅट्रिक करत निवडून आले. त्यामुळे अजितदादा संग्राम जगताप यांना मंत्रिपद देण्यासाठी नक्कीच आग्रही असतील अशी चर्चा होताना दिसत आहे. आता मंत्रिपदाच्या यादीतील तिसरं नाव आहे ते म्हणजे शिवाजीराव कर्डिले. राहुरी मतदारसंघातून विजयी झालेले शिवाजीराव कर्डिले हे देखील भाजपातील ज्येष्ठ नेत्यांपैकी एक आहेत. यापूर्वीही ते राहुरी मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले आहेत. याचबरोबर ते जिल्हा बँकेचे अध्यक्ष सुद्धा आहेत. त्यामुळे त्यांना सुद्धा मंत्रिपद मिळू शकतं. त्यानंतर पुढचं मंत्रिपद कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांना मिळू शकतं. आशुतोष काळे हे राष्ट्रवादी अजितदादा गट व कोपरगावचे आमदार आहेत. त्यांना एका सभेत अजितदादांनी शब्द दिला होता की एक लाख मताधिक्याने निवडून या, मागील ते देईल. आणि अजितदादांचा शब्द पुरा करत काळे जिल्ह्यात सर्वाधिक जास्त मताधिक्य घेत निवडून आले. त्यामुळे याही तरुण चेहऱ्याला मंत्रिपद देण्यासाठी अजितदादा नक्कीच आग्रही असतील. त्यानंतर पुढचे संभाव्य मंत्री म्हणून राम शिंदे यांचे नाव येते. राम शिंदे हे भाजपमधील सिनियर नेते आहेत. राम शिंदे यांचा दोन हजार एकोणीसला रोहित पवारांनी पराभव केला. त्यानंतर त्यांना भाजपने विधान परिषदेवर घेत त्यांचं राजकीय पुनर्वसन केलं. तसंच कर्जत जामखेडमध्ये त्यांचा दबदबा आहे. अहिल्यादेवी होळकर यांचे वंशज असल्यामुळे धनगर मतांवर त्यांचा चांगला होल्ड आहे. यापूर्वीही त्यांनी अनेक मंत्रिपद भूषवले आहेत. त्यामुळे भाजपकडून त्यांचाही संभाव्य मंत्री म्हणून विचार केला जाऊ शकतो. यानंतर पुढचे नेते आहेत अजितदादा गटाचे पारनेरचे आमदार काशीनाथ दाते. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके यांचा पराभव करत काशीनाथ दाते यांनी विजय मिळवला. त्यामुळे संभाव्य मंत्रिपदाच्या यादीत त्यांचेही नाव असू शकते. याचबरोबर जिल्ह्यात एकमेव महिला आमदार व सलग तिसऱ्यांदा आमदारकी यामुळे आमदार मोनिका राजळे यांचेही संभाव्य मंत्रिपदाच्या यादीत नाव असण्याची शक्यता जास्त आहे. पुढचं नाव येतं ते म्हणजे श्रीगोंद्याचे भाजपचे आमदार विक्रमसिंह पाचपुते यांचे. विक्रमसिंह पाचपुते हे ज्येष्ठ नेते बबनराव पाचपुते यांचे चिरंजीव.
बबनराव पाचपुते यांनी अनेक वेळा मंत्रिपद भूषवली. दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीत प्रकृती अस्वस्थामुळे भाजपाने पाचपुते यांचे चिरंजीव विक्रमसिंह पाचपुते यांना तिकीट दिलं. या संधीचं सोनं करत उबाठा गटाच्या उमेदवार अनुराधा नागवडे यांचा दारुण पराभव त्यांनी केला. उच्च शिक्षित व तरुण चेहरा म्हणून विक्रमसिंह पाचपुते यांचंही नाव संभाव्य मंत्रिपदाच्या यादीत येऊ शकतं. जिल्ह्यात भाजपचे चार, दादा गटाचे तीन असे सात मंत्रिपद जिल्ह्याला मिळू शकतात. आता येणाऱ्या आगामी काळात काय आणि कशा घडामोडी घडतात हे येणाऱ्या काळातच कळेल. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, अजून कोणत्या नेत्याची मंत्रिपदी वर्णी लागू शकते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.